जेव्हा तुम्ही 350 लोकांमध्ये बसता वाचायला, तर तुमच्या डावीकडचा माणूस वाचतोय, उजवीकडचा माणूस वाचतोय आणि त्यामुळे एक प्रकारचा वेगळा आनंद मिळतो. तरुण मुलांना वाचायचं आहे आणि ते वाचक आहेत.
आम्ही दर शनिवारी आणि रविवारी 8 ते 10 वाजता भेटतो आणि सगळे त्यांचं आवडतं जे पुस्तक असतं ते वाचतात. रीडिंगचं जेव्हा सेशन कंप्लीट होतं तेव्हा आम्ही सगळे पुस्तकं एकामेकांवरती स्टॅक करून एक ग्रुप स्टॅक पिक्चर घेतो. ते बघायला पण खूप भारी वाटतं, कारण का एवढी सारी पुस्तकं एकत्र एक लोक येऊन वाचतायत.
माझी वाचण्याची सवय लहानपणीच झालेली, पण कुठेतरी डिजिटल एज आल्यामुळे मग ती सवय मोडली.
जसं मोठे झालो तेव्हा कामाचं वाचन जास्ती झालं आणि स्वतःसाठी, स्वतःच्या एन्जॉयमेंटसाठी वाचणं खूपच कमी झालं. पण मग म्हणून आम्ही डिसाईड केलं की चला आपण घराच्या बाहेर जाऊ, आरामात 2 तास निवांत बसून जे काय आपलं फेवरेट पुस्तक आहे ते आपण वाचू.
आम्ही मुंबईमध्ये भरपूर असे रीडिंग क्लब्स अटेंड केले. वाचन परत आणण्याची जी चळवळ आहे ती थोड्या थोड्या प्रमाणात चालू आहे, पण त्याच्यामागे जेवढं वजन टाकता येईल तेवढं टाकलेलं जात नाही आहे. त्यामुळे आम्हाला ती चळवळ खूप मोठी करायची इच्छा झाली आणि खूप लोकांपर्यंत पोहोचवायची इच्छा झाली, म्हणून आम्ही ठरवलं की मुंबई बुकीज चालू करायचं. पहिल्या वेळेस फक्त 35-50 लोक आले होते, पण आता 350 शनिवारी, 350 रविवारी आणि इतके लोक दरवेळीस नाव नोंदवत असतात.
लोक हिंदी, मराठी, गुजराती, इंग्लिश तर इंग्लिशमध्ये तर वाचतातच. आमचे मेंबर्स 10 वर्षांपासनं ते ऑलमोस्ट 80-85 पर्यंत आहेत. तर 10 वर्षांची मुलं त्यांचे स्टोरी बुक्स वाचतात किंवा कधी कधी येऊन त्यांच्या अभ्यासाचं पण वाचतात आणि काही लोक येऊन सकाळचा न्यूजपेपर पण वाचतात.
तुम्ही नुसतं तिकडून चालत जरी गेला तरी अशी एक वेगळ्या प्रकारची शांतता जाणवते आणि खूप आश्चर्य वाटतं की एवढ्या आवाजात, एवढ्या ट्रॅफिकमध्ये अशी एक लपून राहिलेली जागा आहे जिकडे शांतता तर आहेच, पण लोक नुसतं वाचनाला बसतात.
मला वाटतं की तरुण मुलांना वाचायचं आहे आणि ते वाचक आहेत, पण यंत्रणांमुळे आपलं सगळं एवढं बिथरलंय की आपण सकाळी उठल्यावरती पहिले फोनच बघतो, TV on करतो किंवा फोन ऑन करतो आणि नुसतं दुसऱ्यांनी बनवलेल्या गोष्टी बघत राहतो. पण एखाद्याने पुस्तक वाचलं तर आपण एका वेगळ्याच दुनियेत जाऊ शकतो. तरुण लोक वाचक आहेत, फक्त हे अडथळे जर बाजूला काढले तर ते परत त्या वाचनामध्ये परत येतील. पूर्ण देशाभर ही चळवळ गेली पाहिजे ही आमची इच्छा आहे. पण आमची चळवळ अशी नाही आहे की आमच्याकडेच येऊन तुम्ही वाचलं पाहिजे. जर आमच्या चळवळीला बघून कोणी दुसरी चळवळ चालू केली की आम्हाला पण वाचन परत आणायचं तर ती चांगलीच गोष्ट आहे, पण वाचन परत आलं पाहिजे.
तुम्ही घरी बसून पण वाचलं तर चालेल, पण तुम्ही आमच्याबरोबर येऊन वाचलं तर आम्हाला पण खूप आनंद होईल.